जिल्हा परिषद मार्डी गटाच्या वतीनं मंत्री जयकुमार गोरे यांचा नागरी सत्कार सोहळा. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते जलनायक नामदार जयकुमार गोरे यांचा भव्य कृतज्ञता सन्मान सत्कार सोहळ्याचं रविवारी दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद मार्डी गटाच्या वतीनं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती आयोजकांनी दिली. मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या आंधळी जिल्हा परिषद गटाचे सदस्य ते चार वेळा मान मतदारसंघाचे आमदार व सध्या मंत्री या प्रवासात मार्डी गटानं नामदार जयकुमार गोरे यांना भरभरून साथ दिली आहे. मंत्री नामदार गोरे यांनीही मार्डी गटाला नेहमीच भरघोस मदत केली आहे. आपला माणूस, आपला आमदार मंत्री झाला याचा आनंद तसंच मार्डी गटाला दिलेल्या भरीव मदतीबद्दल मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या भव्य सत्काराचं रविवार दिनांक अकरा मे रोजी सायंकाळी सहा वाजता रांजणी येथील ममता स्मृती नानासाहेब दोलताडे यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आलं. नामदार जयकुमार गोरे यांनी मार्डी गटासाठी केलेल्या विधायक कामगिरीसाठी व स्थानिक विकासात त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल त्यांचा नागरिक कृतज्ञता सन्मान सत्कार करण्यात येतोय. त्यांच्या नेतृत्वाखाली या भागातील रस्ते, पाणी योजना, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी घडली असून या सर्वच कार्याचा गौरव या सोहळ्यात केला जाणार आहे. यावेळी मानखटाव तालुक्यातील अनेक मातब्बर नेते उपस्थित राहणार आहेत. तर या सन्मान सोहळ्यासाठी सर्वांनी उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार व्हावं असं आवाहन भारतीय जनता पक्ष जिल्हा परिषद मार्डी गटाच्या वतीने केलं आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.